जवळचे जोडीदार गभाले काका सोनाळेकर, मावस भाऊ आहे माझा, त्याला बोलावून घेतो आणि पुढच्या कामाला लागतो. ओ गभाले काका सोनाळेकर,
राम राम सागर, राम राम.
राम राम बाबा, राम राम.
सागर, कशासाठी बोलवलं रे?
गायगड म्हणून बोलावलं.
हा, कशासाठी बोलवलं?
काय नाही, तुझ्या आईचं गावाला काढायचंय.
आल्याबरोबर सुधी वागायचं.
अरे बाबा तसं नाही, 2 दिवसाला आपली गावची यात्रा,
हा, 2 दिवसाला आली आपली गावची यात्रा.
गावात छोटा मोठा कार्यक्रम आला पाहिजे, त्यासाठी तुला बोलावलाय.
बरोबर आहे मास्तर, बरोबर. सागर, तू एवढ्या ठिकाणी कार्यक्रम करतो.
हा हा
मास्तर, ओ मास्तर, झोपलेला आहे. ए मास्तर,
मास्तर व कशाला?
नाही नाही, तुम्हाला हे बघायचं आलं ना, गावची यात्रा करायची असेल ना तर नीट करा दादो, मी निघालोय बघ.
अहो तसा करू नका. अहो गभाले साहेब, तुम्हाला बोलवायचं म्हणजे कारण कसं, 2 दिवसाला आपली गावची यात्रा, जवळजवळ 4-5 वर्ष झालं मागचा कोरोनाचा काळ होता, गावच्या यात्रा बंद होत्या, होत्या की नाही?
हा, कसं काय झालं सागर? 2 दिवसात आली गावची यात्रा, कोरोनाचा काळ गेला आहे. हा, होत्या
यंदा गावकरी मंडळाने आपल्या तरुण पोरांच्या हातात कार्यक्रम दिलाय,
तरुण पोरांच्या हातात कार्यक्रम दिलेला आहे,
यंदा गावची यात्रा दणदणी झाली पाहिजे.
दणदणी झालेली आहे.
काय बाबा तुला काय वाटतंय मग?
सागर, मला एक सांग, तू एवढ्या मोठ्या भावनामध्ये जातो, तमाशामध्ये जातो, पण गावात मला नाव लोक ठेवतात रे, तुझा मित्र सागर आहे नाही का मास्तर?
हा हा
आता मास्तर पेटी मास्तर ध्यानावर आले, जसा माझ्या पटका पडला तसं ते ध्यानावर आले.
म्हणजे
हा,
गावात लोक मला नाव ठेवतात.
बरोबर आहे सागर, किती केलं तरी आपण दोघे जण जीवा भावचे, बरोबर आहे.
हा, अरे पण कशामुळे नाव ठेवतात?
मोकार प्यायला लागला तुझा जोडीदार.
अरा रा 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 रा, ओ डोलकीवाले,
हा,
म्हणजे अख्खं गाव मला नाव ठेवते.
नाव ठेवता या
ते पोरग या सहारी गेलं,
व्यसन खाली गेला पोरग, मोकार प्यायला लागलं.
मोकर दारू प्यायला लागलं. अरे गबाले, मी दारू का प्यायला लागलो तुला 2 वाक्यात सांगतो.
हा, का प्यायला लागला? बरोबर सागर,
अरे जिससे दिल लगाया था, जिससे दिल लगाया था वो दिल्ली चल गई, जिससे दिल लगाया था वो दिल्ली चल गई, इसलिए मेरे दिल की तसल्ली जल गई.
शाबास शाबास शाबास
गबाले, मैंने सोचा था, मैंने सोचा था मैं बिजली की करंट से मर जाऊं, लेकिन हाथ लगाने से पहले वो भी चले गए.
हा, शाबास. हा,
म्हणून म्हणतो गबाले, अरे मी दारू का प्यायला लागलो?
का प्यायला लागला?
याच्या मागचं कारण असल्याशिवाय पेणार आहे का?
बरोबर आहे, प्रत्येक गोष्टीला कारण राहतात.
म्हणून म्हणतो या, मी दारू का प्यायला लागलो?
का प्यायला लागला?
अरे असे जीवन असेल तर मेलेलं बरं, असे जीवन असेल तर मेलेलं बरं,
अशा जीवन असेल तर मेलेले बरे.
पण मरणाची भीती वाटते म्हणून मोकार पेलेलं बरं.
याला विचार की याच्या गळ्यात माळा ना, त्याला विचार की त्यांचा रण आतापर्यंत आपण बघत चालेल की.
कारण गबाले, अरे दारू ही वाईट आहे, यामध्ये नवसागराचा अर्थ आहे.
दारू ही वाईट आहे, यामध्ये नऊ सर्गांचा अर्थ आहे.
बनवणारा धूर्त आहे आणि पिणारा मूर्ख आहे.
असं ना?
म्हणून म्हणतो समाजाओ आणि माई बापो, दारू बसून सावधान, आणि खास करून माझ्या मित्रमंडळीनो दारू बसून सावधान.
शाबास. सागर, तुझ्या तोंडातून एवढी मंजूरवाणी ऐकली, माझ्या प्रमाणाला असं वाटतंय तुझं दर्शन घ्यावं.
वा हा घ्या ना गबाले साहेब घ्या. वा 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 वा, आयुष्यभर रांड कराय.
नालायका, अरे आशीर्वाद देताना चांगलं द्या देवाच्या.
अरे जाऊ दे बाबा, टिंगल केल्याशिवाय सिंगल
1.5 वाजलेत.
बरोबर आहे.
पाजत नाही.
पुढं काय झालं?
पुढं काय झालं ना आता? काय जागा नाही,
1:30.
पुढं काय झालं?
ए मास्तर, मी डोल घेऊन बरं नाही मी निघालो.
ओ गबाले सर, अरे बाबा बोलवायचं कसं, टिंगल केल्याशिवाय सिंगल पाजत नाही. बाबा तुझं कसं काय झालंय?
अरे सागर, काय सांगायचे बाबा, अरे जवळजवळ तू कार्यक्रमाला 4 महिने झालं गाव सोडून गेला,
हा आता गावात दिसतोय का तुला?
अजिबात दिसत नाही. अरे भयंकर आजार झाला मला, भयंकर आजार झाला सागर.
असं कुठला आजार झाला?
अरे अमेरिकेला गेलो, न्यूझीलंडला गेलो,
अमेरिकेला गेला पण डॉक्टरला काही इलाज घावला नाही, एवढा मोठा आजार झाला.
अजिबात गावला नाही. भरपूर मोठा आजार झाला.
अरे अरे अरे, असा कुठला आजार झाला हो?
मला एक सांग सागर, तू तुझ्या पायाने चालतो का नाही?
हा आयला काय बोलतोय का? मी माझ्या पायाने चालतोय की.
हाताने जेवतो की नाही?
अहो जेवतोय की, हा मग जेवतोय की.
जिभीने बोलतो की नाही?
का बाले, तुम्हाला असा कुठला आजार झाला हो?
सागर, आजाराचा विचारूच नको दादा.
आजार कुठला झाला मुद्दे या आणि थोडा फोकस ठेवा.
संडासला बसल्यावर लगेच संघाच होती.
काय संडासला बसलो लगेच सांगत होती काय आजाराचं, असं कुठला आजार आहे राव? ए का म्हणे
तुम्ही कधी काय बोलावं
अरे अरे अरे, असे जर दादा, ओ साहेब, साहेब, असे जर गावातले कार्यकर्ते असतील तर गावची यात्रा होईल का मला सांगा?
तर जाऊ दे होईल होईल,
अरे बाबा, टिंगल केल्याशिवाय सिंगल पाडत नाही.
चिकन मिळत नाही. पण सागर जाऊ दे मध्ये.
रात्री सपान पडलं ते मला सांगितलं आणि मला जे रात्री सपान पडलं तुला सांगितलं.
हा सांगितलं.
बरं बाबा, गावची आली यात्रा.
हा यात्रा दोघांचं काम नाही.
यात्रा करायची म्हणजे आपल्या दोघात एक माणूस काम. आपल्या पार्टीचे छोटे मालक विठ्ठल शिंगाडे ते पाठीमागं आले, त्यांना बोलावून घ्या.
छोटे मालक हा मी काय म्हणतो, आता विठ्ठल शिंगाड्याला अजिबात बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही.
काय रे बाबा, काय याच्या मागचं कारण काय?
तो खंडीच्या वर्णात म्हणतो तो
आईला आपला गबाले, तुला बोलण्याची लेखा काय सुद्धा आहे करावं. अरे बाबा, आपले पार्टीचे छोटे मालक, तू जर असं बोलायला लागला तर 2000ची नाही, सकाळ 1,500-1,500 दिलं तर चालतील का?
मला रुपयाच नको. असं करतोय कमी असं.
काय हरकत नाही.